काय तुटपुंजी रक्कम मिळाली 2016 पासून आतापर्यंत 22-24 पर्यंत, ती फक्त ह्या इंटिमेशन दिल्यामुळं जी तुटपुंजी रक्कम मिळाली त्यातून मिळालेली आहे. आणि आता हे चारही ट्रिगर ह्या सरकारनं म्हणजे मार्च महिन्यात एक मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तत्कालीन कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री, सगळ्या अधिकाऱ्यांनी पीक विमा योजनेचा आढावा घेण्यासाठी एक बैठक बोलवली आणि त्यात पीक विमा योजना बदलली. म्हणजे बदलली का आता निवडणूक झाली म्हणून बदलली का माहीत नाही. कारण दिलं त्यांनी गैरव्यवहार झाले. गैरव्यवहार काय झाले होते, बीडमध्ये काय गैरव्यवहार झाले होते, ते त्या सिस्टीमचं फेल्युअर होती. काही सरकारी जमिनीवर विमा भरला गेला आणि ह्याचं कारण देऊन त्यांनी ही योजनेत बदल केली. त्यात 1 रुपयाचा पीक विमा परत आता 1100 रुपये सोयाबीनला आपल्या जिल्ह्यात हप्ता आहे. आणि एवढं करून सुद्धा जे चार ट्रिगर होते म्हणजे पेरणी झाली नाही तर, किंवा 21 दिवसाचा खंड पडला, किंवा मध्ये असा अतिवृष्टी झाली, किंवा काढणी पाशात, हे चारही ट्रिगर काढून टाकले आणि फक्त आपल्या पीक कापणी प्रयोगावरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आणि एवढाच ट्रिगर म्हणजे एक एवढाच निकष ठेवला. त्यामुळं मी विधानसभेत याबाबत बोललो होतो की हे ट्रिगरचे नियम जे तुम्ही बदलले पाहिजेत, नाहीतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. कमीत कमी जे आपल्यासारखे मराठवाडा आणि विदर्भातले जिल्हे आहेत जे विम्याचा दरवर्षी म्हणजे दरवर्षी विमा भरतात, मोठ्या प्रमाणात विमा भरला जातो आपल्याकडनं, शेतकरी त्याचं विम्याचं संरक्षण घेतात, अशा जिल्ह्यांना खूप मोठं नुकसान होईल. कारण उंबरठा उत्पन्न ही जी अट आहे, उंबरठा उत्पन्नाचं आपण जर बघितलं की आपल्या जिल्ह्याच्या उंबरठा उत्पन्न ही सरासरी 7 ते 10 क्विंटल पर्यंत प्रति हेक्टरी आहे. त्यामुळे एवढं कमी उत्पन्न कधीच निघत नाही. ज्यावेळेस पीक कापणी प्रयोग करतात तेवढे उत्पन्न कधीच निघणार नाही. त्यामुळं आता जर समजा ते ट्रिगर नसते काढले तर आता शेतकऱ्यांना इंटिमेशन देता आले असते, पंचनामे झाले असते. ह्याला जबाबदार कोण? का ह्याला काल खरं तर मी सन्मान्य कृषी मंत्र्यांनी सांगितलं की केंद्र सरकारने निकष बदलले, त्यांना तसे त्याच ठिकाणी निदर्शनास आणून दिले केंद्र सरकारने निकष बदलले नाही, हे निकष राज्य सरकारने बदललेले आहेत. आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्या बैठकीत हे निकष बदललेले आहेत.
प्रोसिडिंग दिलं
तुम्हाला, मी त्यांनाही प्रोसिडिंग दाखवलं आणि तुम्हालाही तरी प्रोसिडिंगची कॉपी मी देऊ शकतो, त्याची कॉपी करायला. त्यामुळं हे राज्य सरकारनं आता एक तर आणि दुसरं ही नैसर्गिक आपत्तीची मदत होती. यांनी निवडणुकीपूर्वी 3 हेक्टर पर्यंत मर्यादा वाढवली होती 2 हेक्टरची आणि 13,600 रुपये प्रति हेक्टर प्रमाण मदत जाहीर केली होती. निवडणूक झाली की यांची सरकार बदलली की नियत बदलली आणि परत ती 13,600ची मदत कमी करून ही 6,800 वर आली. म्हणजे शेतकऱ्याला दोन्हीकडून मारायचं धोरण ह्या सरकारने केलेलं आहे. एवढं मोठं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना फक्त तुटपुंजी रक्कम मिळणार आणि ती कधी मिळणार ही माहिती नाही. त्यामुळे हे राज्य सरकारने जे शेतकरी विरोधी निर्णय घेतलेले आहेत, हे अनुदानाची रक्कम कमी करणे आणि हे चार ट्रिगर काढणे, हे तात्काळ ह्यात बदल केला पाहिजे असं आमचं मागणी आहे.
काल सुद्धा आम्ही जे कृषी मंत्री महोदय आले होते त्यांना सुद्धा हे पटवून दिलं की ह्या पद्धतीने जर ते पहिले ट्रिगर काढले, कारण पहिले ट्रिगर असून सुद्धा पीक विमा कंपन्या महाराष्ट्रात 2017 पासून 80-80 हजार कोटीचा नफा विमा कंपन्यांनी कमवलाय. तुम्ही जर ही ट्रिगर काढले तर मग 100% म्हणजे जेवढा विमा भरता तेवढा सगळ्याच कंपनीला जाणार आहे, त्याला क्लेम द्यायची गरज पडणार नाही. फक्त पीक काढणी प्रयोग.
आणि ही कौतुक जे सांगतात ना 80 110चं ते, पण 80% जरी परत असता राज्य सरकारला मिळत असले, 20% तरी कंपनीला फायदा करून देण्यासाठी योजना राबवता का तुम्ही? म्हणजे हजारो कोटी रुपये जमा होते इन्शुरन्स प्रीमियम, आणि तो कंपनी 20% तरी फायदाच आहे ना. या बाबतीत सरकारनं जे धोरण सरकारचं चुकीचं आहे त्याचा फटका महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना बसणार आहे.
पीक विमाच भरला नाही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी.
बरी याच्यामुळेच कमी भरला आहे.
अहो आता विमा झाल्यावर नाही मग कोणीच भरायचं बघायचं बी नाही.
नाही ना, पण ह्यात जो भरलाय राज्य सरकारचा हिस्सा आहे, शेतकऱ्यांनी भरले, हप्ता वाढला ना, 1 रुपयाचा 1100-1200 रुपयावर हप्ता गेला, म्हणजे किती पट वाढला, गेले ना पैसे शेतकऱ्यांचे. आणि हे 80 110चं कौतुक सांगते, मी 20% कंपनीला फायदा मिळवून द्यायचा नाही ह्यांना, मग कंपनीसाठी काम करते का शेतकऱ्यासाठी काम करते ती? आणि ई पीक पाहणीचे ऍप, तुम्ही आता सगळे शेतकरी आहेत, आता इथं जावं एखाद्या शेतात ई पीक पाहणीचे ऍप चाललं तर आपण सरकारला त्यांचा जाहीर सत्कार करू. ऍपच चालत नाही. तर ते काही बरेच शेतकरी रात्री 1-1 वाजता शेतात गेले नोंदणी करण्यासाठी, 1 वाजता तो चालत नाही. एका बाजूला सरकार काय म्हणतात, मदत द्यायची म्हणलं की तुमची ई पीक पाहणीवर नोंदणी कुठे आहे म्हणणार, ॲग्रीस्टॅकची नोंदणी कुठे आहे म्हणणार, आणि ते ऍपच चालत नाही, सर्व लोड आहे म्हणतात. मग करायचं काय शेतकऱ्यांनी? सरकारने याचं उत्तर देणं गरजेचं आहे. मागे विधानसभेत विषय झाला होता की सरकार नियम अटी लावतं, शर्त लावतं त्यांच्या, पण ते ऍप जर चालत नसेल तर त्याला जबाबदार सरकारच ना.
तलाठ्यांनी पण पीक पाहणी करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
करकोच्याची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? ते परातीत त्याला खायला बोलवते बघ, कुठली गोष्ट करकोच्या माहिती आहे का नाही तुम्हाला? त्याला असली चोचन त्याला परातीत वाटत खा म्हणते कसं खायचं.
आम्हाला ग्रुप टाकले, ग्रुप तलाट्यांनी ज्यावेळेस 31 जुलैपर्यंत काही दिवस शेतकऱ्यांकडे असतं आणि नंतर प्रशासनानं करायची असती, मागच्या वेळेस पण प्रशासनानं केलीच नाही. त्यांनी जबाबदारी कोणाला दिली? आशा स्वयंसेविकाला किंवा ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर असते ग्रामरोजगार सेवक, आशा स्वयंसेविका, ह्यांनी पीक पाहणी करायची का? तुमच्या तलाट्याला जमना, कृषी सहाय्यकला जमना, आणि आशा स्वयंसेविका आणि ग्रामरोजगार सेवकांनी करायची का? कुठला
तुमची मागणी काय आता मग? तुमची मागणी काय?
हे जे ऍप आहेत तुमचे, एकतर पहिली जर पहिलं जे होतं 13,600 प्रमाणात नुकसान भरपाई शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मिळाली पाहिजे. आणि जमीन खरडून गेल्यानंतर आता आपण बघितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की नदीनं पात्र बदललं, जमीनच्या जमीन खरडून गेली आणि त्याला सुद्धा निकष आहे, तो जर बहुभूधारक शेतकरी असेल तर त्याला मदत मिळत नाही, त्याला अल्पभूधारक शेतकरी पाहिजे.
मिळत नाही.
मग एखाद्या बहुभूधारक शेतकऱ्याने आत्महत्या करायची का?
तर हे जे अटी आहेत, अटी निकष काढले पाहिजेत. आणि चार ट्रिगर जे विमा यातले काढले तुम्ही, चार ट्रिगर ज्या इंटिमेशन देऊन किंवा पूर्वसूचना देऊन शेतकऱ्यांना पंचनामे, वैयक्तिक पंचनामे होऊन जी मदत मिळत होती, हे ट्रिगर पूर्ववत लागू करावे. आणि सगळ्यात महत्वाची आमची मागणी आहे की 30 एप्रिल 24 जी लोकसभेची निवडणूक चालू असताना जे केंद्र सरकारनं परिपत्रक फक्त महाराष्ट्रासाठी काढलं होतं, त्याच्यामुळे जी मदत कमी मिळाली त्यासाठी बऱ्याच दिल्ली वाऱ्या झाल्या, काय झालं, विधानसभेच्या आधी हे परिपत्रक रद्द होणार म्हणून सांगितलं, ते रद्द करावं, हे आमची मागणी.
आता धाराशिवचा कचरा डेपो, धाराशिवचा कचरा डेपो.
आमचे आमचे नाही नाही एक फक्त विषय मला सांगायचा आहे. काल मी परवा दिवशी म्हणजे 15 ऑगस्टला आपलं झेंडावंदन झाल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातलं वाशी तालुका, भूम तालुका, काल आम्ही कळंब तालुक्यातलं कोंदा गाव, बुडके असेल वाशी तालुक्यातलं, तुम्ही बघा भयंकर म्हणजे भयंकर नुकसान झाले शेतकऱ्याचं. म्हणजे तुम्ही स्वतः शेतकरी आहेत आणि तुमचा प्रपंच जर त्या शेतीवर अवलंबून असेल आणि त्या शेतीतली माती सहित जर पीक वाहून गेला असेल तर कसं त्यांना नेमकं जगायचं याचा विचार सुद्धा करणं त्या ठिकाणी भयावह आहे. इतकी वाईट आणि बिकट परिस्थिती आहे. अनेक शेतकऱ्याच्या मोटरी त्याच्यात गेल्या आहेत, अनेक शेतकऱ्याचे सोलर बसवलेले होते ती त्या ठिकाणी वाहून गेले, त्याचं नुकसान झालंय आणि प्रचंड असं शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि पावसाचं मी काल तुम्ही म्हणता अतिवृष्टी, अतिवृष्टीचा निकष आहे 65 mm. 65 mm पेक्षा जास्त पाऊस झाला तर आपण अतिवृष्टी म्हणतो, पण इथं 168 mm पाऊस झाला, म्हणजे त्याला काय अतिवृष्टी म्हणायचं का ढगफुटी? नुसती अतिवृष्टी नाही, ढगफुटी. मला वाटतं इतिहासात सुद्धा नोंद नसेल एका रात्रीत एवढे 165 mm 168 mm पाऊस झालेली. आणि त्याची भयानक परिस्थिती आपण बघितली. कळंब तालुक्याची सगळ्या मंडळाची सरासरी जर काढली तर 134 mm आहे. वाशी तालुक्यात जर तुम्ही गेला तर 92 mm, 93 mm, भूमला गेला तीच परिस्थिती, परंड्यात गेला तीच परिस्थिती. प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि तुम्ही जे आता म्हणलात ना की निकषामुळं किंवा ह्या नुकसानीमुळं, मला वाटतं औसा तालुक्यात भुसणी गाव आहे, त्या गावात एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्यामुळे ही अतिशय विदारक परिस्थिती आहे. सरकारला एवढीच विनंती आहे, बाकीचं राजकारण घाला चुलीत, पण ही जी नुकसान झालंय त्या नुकसानीच्या प्रमाणात त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल ही गोष्ट सरकारनं निश्चित करावी. आणि उगाच पंचनामाचे सोपस्कार पार पाडत बसण्यापेक्षा सगळ्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे, ही मान्य करून सरकारनं सरसकट त्या ठिकाणी भरपाई द्यावी नुकसानीची, इतकीच आमची मागणी.
ही जी बैठक आहे 20 मार्च 2025 झालेली आहे, पीक पीक त्या ट्रिगरची, त्यात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, कृषी मंत्री आणि कृषी राज्यमंत्री आणि सगळे अधिकारी. आणि त्यात पहिलाच उल्लेख आहे की पीक विमा योजनेमध्ये सध्या असलेले 4 ॲड ऑन कव्हर काढून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा योजना खरीप 25 पासून राबवावी.
मग कंपनीला द्या म्हणून गबाळ नेऊन सगळं कशाला उगाच.
हे काल कृषी मंत्री म्हणत होते की हे केंद्र सरकारने निकष बदलले. हे केंद्र सरकारचं नाही, हे महाराष्ट्राचं कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास मत्स्य व्यवसाय विभागाचं आहे.
दादा, काल कृषी मंत्री, खासदार, आमदार तुम्ही पाहणी केली बांधावर, पण प्रशासन नाहीये कुठं बांधावर.
त्यांना काम असेल काय
आता मी जिथं जिथं काल आम्ही बघितलं, म्हणजे मी जिथं होतो, मी वाशी तालुक्यात गेलो तर तिथं त्या दिवशी तालुका कृषी अधिकारी, आपलं हे तहसीलदार, तुमचे BDO, जे प्रशासन होतं ती पूर्ण त्या ठिकाणी उपस्थित होते. पुन्हा भूममध्ये गेलो तिथं सुद्धा तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार आणि BDO तिघ जणी उपस्थित होते आणि पंचनामे त्या ठिकाणी करायला त्यांनी सुरुवात केलेली होती. आता काल कृषी मंत्री महोदयाच्या बैठकीत मला वाटतंय तहसीलदारही होते उपस्थित.
होते ना, तहसीलदार होते. कोण मग नव्हतं.
पण माझं काय म्हणायचं, कोण उपस्थित होतं का नव्हतं ती बघण्यापेक्षा पण द्या सरसकट भरपाई द्या.
सरसकट आपलं नुकसानीचं प्रमाण.
दादा, धाराशिवच्या कचरा डेपोचं स्थलांतरित करण्याचा अनेक वर्षापासून हा प्रलंबित विषय आहे. मात्र तुळजापूरच्या आमदारांनी परत पत्रकार परिषदेत सांगितलं की तुळजापूरचा कचरा आणि धाराशिवचा कचरा ही एकत्रित आणण्यासाठी त्यांनी वडगाव MIDC मध्ये कचरा डेपोचा खत निर्मिती प्रकल्प त्यांनी उभा करायचं ठरवलं आहे आणि त्याच्या माध्यमातून तिथल्या युवकांना रोजगार उपलब्ध होईल.
तुम्ही काय करा, मला पहिल्यांदा व्हिडिओकॉनची इथं एक जमीन आहे त्या कोपऱ्यात, त्या उपळ्याच्या कोपऱ्याला व्हिडिओकॉनचा प्रकल्प कुठल्या साली येणार होता आणि ती व्हिडिओकॉनचा प्रकल्प झाला का नाही, आणि नाही झाला तर ती जमीन पुन्हा कुणाच्या कशात गेली आणि त्या जमिनीचा रोडमध्ये गेल्यावर कुणी फायदा घेतला त्याचा पहिल्यांदा अभ्यास करा. मी आता ती सिरीज मी आणणार आहे. बरं झालं विषय काढला. आम्ही परवा नितीन गडकरी साहेबाकडं लॉजिस्टिक पार्कच्या बाबतीत मी आणि आमदार कैलास पाटील गेलो. सन्माननीय गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की राज्य सरकारकडनं हा प्रस्ताव आणल्याच्या नंतर आपल्याला हा प्रस्ताव करणं मी अगदी तातडीने त्या ठिकाणी करून घेतो. गडकरी साहेबांनी हाही उल्लेख केला की धाराशिव ही जी स्थान आहे ती रस्त्याची कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे. सुरत चेन्नई हायवेचा जो 6 लेनचा हायवे आहे तुमचा ग्रीनफील्ड, ती सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे ह्या रस्त्याची कनेक्टिव्हिटी चांगली होणार आहे. तुम्ही लॉजिस्टिक पार्क 100% राज्य सरकारकडनं प्रस्ताव आणा, आपण तो मंजूर करून घेऊ. आता भारतीय जनता पार्टीचेच गडकरी साहेब त्या ठिकाणी मंत्री आहेत, त्यांनी स्वतः अशा पद्धतीचे लॉजिस्टिक पार्क त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, त्याचा त्यांना अनुभव आहे. आणि त्यांनी सांगितल्याच्या नंतर सुद्धा जर हितून लगेच त्याच्याबद्दल अशी पत्रकार परिषद कधी बघितली का कुणी? समजा आम्ही तर अजून आम्ही कधी विचारलं नाही काही लोकांना की तुम्ही इतक्या घोषणा केल्या, मोपेडचा कारखाना, हिऱ्याला पैलू पाडायचा कारखाना, पुन्हा ही व्हिडिओकॉनचा कारखाना, हा पुन्हा ती डेक्कन जिनिया, ती वायनरीची वाननेर झालेलं काय, हा मुगली रण, आम्ही विचारलं का कधी तुम्हाला? अरे ती सांगते की तुझं करतो, तू सांग की.
ती आता आम्ही सिरीजच आणणार आहोत आणि एका वेळेस एकच उद्योग आणि त्या उद्योगावर सखोल चर्चा करून ह्यांचं करतो तो आम्ही दाखव. आणि मला वाईट काय वाटतंय, अक्षरशः त्या संघर्षाच्या काळात ज्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अक्षरशः हाणामारी झाली त्याच लोकांना आज ह्यांची बाजू घेऊन त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. हे फार मला वाईट वाटतंय, प्रचंड दुःख आहे मला.
म्हणजे आता वडगावमध्ये कुठलाच उद्योग येणार नाही.
शिवाय तुम्हाला ऐकलं नाही का आता तुम्ही
नाही, ते तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही बोलायचं आता.
ही बघितलं नाही का तुम्ही उद्योग? मला अजून तुम्हाला बी कसं वाटतंय का नाही? समजा मी एक माणूस आहे, मी एकदा सांगितलं तुम्हाला ही उद्योग करणार, ती उद्योग करणार, ती तुम्ही चौथ्यांदा जर म्हणलं पाहिजे आता पहिल्या तीनचं काय झालं ती विचार सांग की आधी आम्हाला. तू चौथं सांगतो, तू व्हिडिओ कॉलचं सांगतो,
देवस्थान आहे, पर्यटन.
हे एवढे वेळ ऐकून घेतलं जात नाही तिथे.
करीत नाही. तू मोपेडच्या कारखान्याचं सांगतो, करीत नाही.
आज आपली पत्रकार परिषद ह्या विषयापुरती होती, विषय संपला.
संपला.
दादा
आम्हाला त्यांच्यासारखं होणे म्हणून आम्ही आपलं म्हणलं घ्या.
असं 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 सांगून संपवलं.
दादा एक विषय आहे. 15 ऑगस्टच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गोंधळ झाला. नेमका काय विषय होता? कंपनी ते गुंडांकडून शेतकऱ्यांना मारहाण होते हा विषय आहे.
सगळ्यात महत्वाचं हा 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 आता बरं झालं तुमच्या माहितीसाठी मी एवढं सांगतो की वाशीला जेव्हा शेतकऱ्याचं आंदोलन झालं तेव्हा मी वाशीच्या शेतकऱ्याकडे गेलो, त्यांचं उपोषण सोडायला लावलं आणि तिथं कंपनीच्या लोकांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही 2 दिवसात त्यांचे काय पैसे आहेत ते त्यांचे देऊन टाका, त्यांचं समाधान करा.
खरंच
जर त्यांचं समाधान नाही केलं तर शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातली पोल उपटून टाकून द्यावे, ही मी सांगितलं. त्यांनी पोल उपटायला गेल्याच्या नंतर सगळी पोलीस यंत्रणा त्या पोलचं संरक्षण करण्यासाठी ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण केली शेतकऱ्याला, ती पोलीस यंत्रणा त्या शेतकऱ्याच्या पोल उपटण्यासाठी गेली. मग मी त्या ठिकाणी SP मॅडमला सुद्धा फोन करून सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यालाही सांगितलं की ह्या कंपनीचे जे अग्रीमेंट आहेत ती फक्त बॉन्डवरचे आहेत, त्यांनी रजिस्टर्ड अग्रीमेंट केलेले नाही, त्याला कसलाही कायदेशीर अधिकार नाही. जसं त्या पवनचक्कीच्या कंपनीला अधिकार आहे की इथं येऊन पवनचक्की उभारून त्याच्या माध्यमातून पैसे कमवायचे, तसं ज्या शेतकऱ्याची जमीन आहे त्या शेतकऱ्याला ती पवनचक्की त्याच्या शेतात उभारू द्यायची का नाही उभारू द्यायची, मग ती भागीदारी तत्वावर उभारायची किंवा त्यावर काय त्या ठिकाणी नफा कमवायचा ही त्या शेतकऱ्याला अधिकार आहे. तो अधिकार त्या शेतकऱ्याचा अबाधित राहून त्या ठिकाणी कामं करावी अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी मी दिलेल्या होत्या. आणि आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो की जी बाजू आहे शेतकऱ्याची ती अजून आपल्या जिल्ह्यातला मला एखादा प्रतिनिधी दाखवा की ह्याच्या बाबतीत बोल. मी वाशीच्या ह्याच्यात गेलो, त्याच्यानंतर हिथं उपोषण केल्याच्या नंतर कैलासला गेले, त्यांनी उपोषण सोडवलं. त्यांनी काय मागणी केली की कंपनीमध्ये शेतकऱ्यामध्ये जी काय अग्रीमेंटच्या कॉप्या झाल्या ती द्या.
कॉप्या मागितल्या.
अजून अजून हो, अजून बी दिल्या नाही.
मराठी अनुवाद करून द्या म्हणले त्यावेळी.
पंचनामे मिळाले नाही.
काल जे गोंधळ झाला त्यामध्ये आरोप असा केला की त्यांच्या मालमत्तेची कंपनी आहे.
अरे अरे ज्या माणसावर त्या पवनचक्की कंपनीकडून खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे त्या माणसाबद्दल तुम्ही का प्रश्न विचारता? मला प्रश्न विचारावे, कुणाबद्दल विचारावे?
आणि मी काय म्हणलं की तुला त्या पवनचक्की कंपनीचा एवढा पुळका येत असेल तर तुझ्या शेतात नेऊन जाऊन तुझ्या सगळ्या पवनचक्की उभार म्हणलं. मी कुठं काय म्हणलं का त्याला? माझं काय त्यात वाद आहे का? पण शेतकऱ्याची जी मागणी आहे ती मी मांडली आणि मी शेतकऱ्याच्याच बाजून आहे. शेतकऱ्यासाठीच मी म्हणलं की काल पालकमंत्री महोदयांनी त्यावेळेस स्थगिती दिली ना की जोपर्यंत शेतकऱ्याचा विषय त्या ठिकाणी संपत नाही तोपर्यंत पवनचक्की कंपन्याला त्या ठिकाणी परवानगी द्यायची नाही म्हणून सांगितलं.
बरं, शेतकरी मागतातच काय, त्यांच्या अग्रीमेंटची कॉपी, स्वतःच्या अग्रीमेंटची कॉपी त्यांना मिळत नाही, म्हणजे ह्यापेक्षा दुर्दैव काय?
मग हे
तुम्ही कॉन्ट्रोवर्सी करता असं देखील
शेतकरी तिथे दोन
अरे माझी
त्यांनी म्हटलं.
आंदोलन,
कॉन्ट्रोवर्सी असते, मला जर कुणाचा फायदा करून द्यायचा असता तर मी म्हणलं असतं ना करा म्हणून. कॉन्ट्रोवर्सी काय आहे?
दादा, महसूल प्रशासन,
तुमची जमीन आहे, नाही नाही पत्रकार महोदय, तुमची जमीन आहे आणि तुमच्या शेजाऱ्याला 2 लाख रुपये दिले आणि तुम्हाला 2000 रुपये दिले, तुम्ही देता का? देता का तुम्ही? का देत ना 2000? का तर शेजाऱ्याला 2 लाख मिळाले. मग ह्या अधिकार तुमचा नाही का? मग ह्या अधिकारासाठी आवाज उठवणं, ह्या अधिकारासाठी भांडणं ही कॉन्ट्रोवर्सी आहे का? काय बोलता?
दादा, महसूल प्रशासन पवनचक्कीवरती कारवाई, ठोस कारवाई करत नाही.
दादा, दादा, शेतकरी शेतकरी मागायला लागले पैसे, पण गुंडागिरी होते आणि शेतकऱ्यांना त्रास.
महसूल प्रशासन त्याला संरक्षण देत आहे का?
गुंडगिरी होते तर मी सांगितलं ना, इथं पुण्याचे गुंड येऊन काय करायला लागले हे सांगितलं ना, आणि तिथं उदाहरण सांगितलं ना, ज्या गुंडांनी त्या गाड्या फोडल्या त्याच्यावर सुद्धा गुन्हा सुद्धा प्रशासन पोलिसांनी दाखल केला नाही.
यांची दाखल केली.
दादा, महसूल प्रशासन
ते
यांची तुमची गाडी फोडल्या
पवनचक्कीला संरक्षण देत आहे का?
नाही.
महसूल प्रशासन पवनचक्कीवाल्यांना संरक्षण देत आहे का?
ही स्वतः पालकमंत्री महोदयांनी सांगितले, मी नाही सांगितलं. त्या दिवशीची बैठक झाल्याच्या नंतर जी काही वस्तुस्थिती समोर आली त्या बैठकीत स्वतः पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की पोलीस प्रशासन, आपलं प्रशासन ही कुणाला पाठिंबा देत आहे? त्या कंपनीवाल्या.
काही प्रशासनातल्या
दोन ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलनं केली. एका ठिकाणी आपण खासदार साहेब आपण गेलात, आंदोलन सोडवलं. दुसऱ्या ठिकाणी आपण गेलात, आंदोलन सोडवलं. मात्र शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती त्यावेळेस त्याचं पालन झालं नाही. तर आता पुढचा काय टप्पा असणार आहे किंवा शेतकऱ्यांनी कुणाकडे जावं आता?
नाही नाही, शेतकऱ्याच्या बाजूनं आम्ही पहिल्यापासून ठाम आहोत. विधानसभेत सुद्धा ह्या बाबतीत मी प्रश्न लक्षवेधी केली होती, त्याची चौकशी सुद्धा म्हणजे वरिष्ठ पातळीवर पोलीस अधिकारी करतायत. पण मी विधानसभेतही बोललो होतो, आजही बोलतोय. तुम्ही जो प्रश्न विचारलाय प्रशासन, पालकमंत्री महोदय सुद्धा म्हणले की प्रशासन हे पगार शासनाची घेतंय, म्हणजे काही अधिकारी बरं का, मी सगळेच म्हणत नाही, त्यातले काही अधिकारी पगार शासनाची आणि त्यातले काम विमा कंपनीचं, सॉरी पवनचक्की कंपनीचं करतायत काही अधिकारी म्हणतोय, सगळेच नाहीत तसे. त्यामुळे शेतकऱ्यावर खरी जी अडचण यायला लागली. आता प्रशासनाला लिहून दिलं, जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या मिटिंगला जर कंपनीचा अधिकारी येत नसेल तर जिल्हाधिकाऱ्यांचं कंट्रोल किती आहे प्रशासनावर? बस जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी दिलंय किंवा त्यांच्याकडनं लेखी घेतलं आणि ऍडिशनल कलेक्टरने लेखी दिले की आम्ही तुम्हाला 14 तारखेपर्यंत तुमच्या त्यांच्याच अग्रीमेंटच्या कॉपी त्यांना मिळत नाहीत.
आणि
मग प्रशासनाचा वचक आहे का नाही हे कळून येतं ना, का वचक नाही?
त्याचा प्रश्न प्रशासनाने उत्तर पाहिजे ना.
आणि आप्पासाहेब, मी शेतकऱ्याला स्पष्ट सांगितलं की ती पवनचक्की जशी एका मालकाची आहे तशी खालची जमीन कुणाची आहे? तुमच्या मालकीची आहे. तुमच्या मालकीच्या जमिनीत त्याचा खांब ठेवायचा का नाही तुमचा अधिकार आहे. त्यानं जर तुमचं समाधान करीत नसेल तर ती खांब उचलायचा आणि फेकून द्या.
आणि पवनचक्की कंपन्या काही इथे समाजसेवा करायला आल्यात का? फायदा कमवालेत ना त्या.
त्यांनी अग्रीमेंट जी आश्वासनं दिली उपोषण सोडताना त्याचं
ऍग्रीमेंटची कॉपी मागतात ते.
ते जर आश्वासन नाही, आज तीच सांगितलं तुम्हाला, त्याचा खांब उपसून फेकून द्यायचा, चलू दे तुझं,
पालन आता काय? हा.
ऍग्रीमेंटची कॉपी जर देत नाहीत त्याला प्रशासन काय करतंय?
चल दे मला इथं.
नाही, तुम्ही म्हणता खांब उपसून फेकून द्या, तर ते शेतकऱ्यांवर जे गुन्हे दाखल होणार त्याला जबाबदार कोण राहणार आहे? पुन्हा
काय संबंध आहे शेतकऱ्यावर? कोणा कसे दाखल होते बघू बरं, कर म्हणा बरं गुन्हा दाखल. अरे जमीन माझी, माझ्या जमिनीतून तुमचा खांब तुम्ही रावलाय आणि माझ्या जमिनीवर अतिक्रमण केलं म्हणून तुमचा खांब जर मी काढून टाकला तर माझ्यावर कसा गुन्हा दाखल होतो?
प्रोटेक्शन घेऊन, पोलीस प्रोटेक्शन जिल्ह्यात घेऊन 8 कंपन्या काम करतात.
कुठं मला त्यांनी करून दाखवा.
तुम्ही एकीकडे बोलतात, दुसरीकडे दुसरं प्रकरण होतं. शेतकऱ्यांनी तेच केलं, काम करू दिलं नाही तर शेतकऱ्यांना शेतामध्ये मारहाण झाली, मग त्याचा जबाबदार कोण आहे?
ती मारहाण त्या मारहाण झाल्याच्या नंतर मी SP मॅडमला ती व्हिडिओ पाठवला होता, त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं आणि आजही सांगतो तुम्हाला की मी काल शेतकऱ्यांना सांगितलं की बाबा तिथं एक अधिकारी म्हणला की हा जो आहे तो शेतकरी आणि प्रायव्हेट कंपनी मधला विषय आहे, त्याच्यामुळं सरकारनं का बोलवलंय अशा पद्धतीचा त्याचा उल्लेख होता.
शेतकऱ्यांना मारहाण झाला, गुन्हा दाखल झाला नाही अजून.
तर मी जिल्हाधिकारी महोदयाला पोलीस प्रशासनाला इतकीच विनंती केली की ते म्हणतायत ते अगदी बरोबर आहे, हा जो आहे तो खाजगी शेतकरी आणि त्या कंपनीमधला विषय आहे, तर तुम्ही काय करा की त्या शेतकऱ्याला वाटलं की मला ही भाव मान्य नाही, मी ती त्याचा खांब उपसणार आणि फेकून देणार, त्याला काय मग कसं करू शकतोय दाखल? सांगितलं मी शेतकऱ्याला सांगितले करा मग.
दादा, दादा, पीक विमा कंपन्यांनी पंचनामे केले पण पंचनाम्याच्या प्रती दिल्या नाहीत. आता पवन.